ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे एक्क्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग तिसरा. भागेश्वर निवास, रविवारी रात्री उपासना केंद्रानंतर. स्वामी म्हणतात, आनंदात रहा. खूप कष्ट केले आतापर्यंत, आता कष्ट काही नाहीत. त्यावर सुषमाताई म्हणतात, काही लोकांना नुसतं असं बोट लावलं, स्पर्श केला की काय काय होतं आणि मला तुम्ही प्रत्यक्ष भेटूनही काही होत नाही, हे कसं? त्यावर स्वामी म्हणतात, तुला सारं काही झालेलं आहे, आता काही व्हायचं राहिलंच नाही. सुषमाताई विचारतात, मग गुरुभाव अजून येत नाही का? स्वामी म्हणतात, काय करायचा गुरुभाव? कोणताही एक भाव पुरे. एका भावानं देखील काम होतं. या जगात तुला जे काय हवं होतं ते मिळेल. आनंदात रहा खूप. सुषमाताई म्हणतात, असं वाटतं या क्षणी संपून जावं. स्वामी म्हणतायत, संपूनच गेली आहेस, आता राहिली आहेस कुठे तू? यावर सुषमाताईंचं निवेदन असं, स्वामींची प्रकृती बरी नव्हती, त्यांना भेटायला येणाऱ्या मंडळींचा त्रास नको म्हणून काही मंडळी इच्छा असून त्यांच्याकडे जात नव्हती. मी सकाळी अकरा वाजता गेले, दारातूनच विचारलं, मी येऊ का? तेव्हा स्वामी म्हणाले, हो या ना, कुठे होता चार दिवस? सुषमाताई त्यावर म्हणतात, इथेच होते, पण तुम्हाला त्रास नको म्हणून आले नाही. स्वामी म्हणतात, सारे येतात, तुम्हीच फक्त नाही, सत्संगालाही आला नाहीत. मी म्हटलं एकाला, सारे आले, सुषमाताई नाही. ते म्हणाले, मीच त्यांना सांगितलं सत्संग नाही. त्यावर सुषमाताई म्हणतात, मी चार दिवसांपूर्वी दोनदा आले, ते तुम्हाला आवडलं नाही असं वाटलं. तुम्ही म्हणालात तुम्ही आलात तर बाकीचे येतील, म्हणून नाही आले.
स्वामी म्हणतात, हो, पण ती मंडळी येत आहेतच, फक्त तुम्ही नाही. कसं राहवलं चार दिवस इकडे न येता? सुषमाताई म्हणतात, मी ठरवून शांत राहिले. या दिशेनं सायकल वळवलीच नाही. बँकेत देखील आले नाही. मुलाला गूळ खाऊ नको म्हणून सांगायचं तर तो आपण प्रथम सोडला पाहिजे. लोक विचारतात स्वामींना भेटायला जाऊ का, मग त्यांना मी नको कसं म्हणणार, म्हणून मीच प्रथम येणं बंद केलं. स्वामी म्हणतात, हो मला कळलं, सारे येतात पण तुम्ही चार पाच मंडळी ठरवून येत नाही. मी त्या सर्वांना निरोप पाठवला भेटायला या, तुमच्याकडेही मी निरोप पाठवला, पण तुमच्या दाराला कुलूप होतं. मला वाटलं तुमच्या कोर्ट कचेऱ्या सुरू आहेत की काय. केंद्रातही दोन्ही ठिकाणी गेला नाहीत असं कळलं. सुषमाताई म्हणतात, हो, या बाजूला आले की वर येण्याचा मोह होणार म्हणून नाही आले. स्वामी म्हणतात, केवढे मोठे शब्द वापरता, मोह नको म्हणून आले नाही. फोन करून विचारायचं मी येऊ का नको. सुषमाताई म्हणतात, मी पत्र टाकणार होते. स्वामी म्हणतात, हीच ती प्रकृती, पत्र कशाला टाकायचं, आपण यायचं. सुषमाताई म्हणतात, तुम्हाला आवडलं नाही तर त्यापेक्षा तुम्ही आज्ञा करायची. स्वामी म्हणतात, ठीक आहे, मग सांगतो ते ऐका. केंद्र दोन्ही चालली पाहिजेत. मी नाही म्हणून केंद्र बंद पडता कामा नये, ते मला अभिप्रेत नाही. दोन्ही केंद्रांवर जायला पाहिजे. सकाळी साडे अकरा वाजता यावं, पाच दहा मिनटं बसून जावं, दिवसातून एकदा तरी यावं. हल्ली मी तेवढ्यासाठी दोन्ही केंद्रावर थोडा उशिरा जात असे. सकाळी पावणे बारा आणि संध्याकाळी पावणे आठ केंद्राचं काम चालू राहिलं पाहिजे. मी नाही म्हणून काम बंद असं होऊ नये. सुषमाताई म्हणतात, मी शुक्रवारी आळंदीला जाणार आहे. स्वामी म्हणतात, का? सहज, सकाळी जाऊन संध्याकाळी परत यावं. स्वामी आणि पुढं म्हणाले, ज्ञान अज्ञान जाऊन जे मागं राहतं ते विज्ञान. विज्ञान हा शब्द दोन अर्थी वापरला जातो. विज्ञान म्हणजे विशेष ज्ञान आणि विज्ञान म्हणजे संसार. विज्ञान म्हणजे सायन्स. ज्ञानाचं होतं विज्ञान. ज्ञान हे व्यक्तिगत मर्यादित असतं. सर्वत्र तसंच दिसायला लागलं की ते विज्ञान.
ज्ञान जे असतं ते आपल्या अनुभूतीला आलं की ते विज्ञान. ज्ञान अज्ञान दोन्ही गेल्यावर मागं राहतं ते विज्ञान, त्याला स्वरूप म्हणायचं. प्रथम अज्ञान आहे म्हणून तत्सापेक्ष ज्ञान. ज्ञान अज्ञान गेल्यावर आपण आपल्या ठिकाणी राहतो, त्याला विज्ञान शब्द वापरला. सुषमाताईंचं निवेदन असं, रात्री ध्यानाच्या वेळी रामनाम खूप रंगलं, माझं ध्यान नीट लागत नव्हतं. त्यावर स्वामी म्हणतात, किती कष्ट करतेस, कोणी कसलं ओझं दिलं तुझ्या डोक्यावर, तू ओझं घेणार का भगवंतावर सोपवणार सारं? मी सांगतो तू आनंदात राहा, मग असं का? ज्ञानोबांच्या मूर्तीसमोर हात जोडून स्वामी म्हणतायत, हिला सुखी ठेव. सुषमाताई म्हणतात, आता नाही ना माझ्यामुळे कुणाला त्रास होत. स्वामी म्हणतात, होतो ना मला, तू अशी दुःखी राहतेस, मोकळेपणानं हसावं, बागडावं, नाचावं, हे का होत नाही? जगाला तुझं प्रेम कधीच कळणार नाही. गेली सहा सात वर्ष तू जे काही माझ्यासाठी केलंस ते कुणाला कळणार नाही. एक सरलाताईंनी मला ओळखलं आणि एक तू ओळखलंस, बाकी कुणीही नाही. अगदी आतलं तुला काय ते सांगतो, तू मला ओळखलंस आणि खूप कष्ट घेतलेस माझ्यासाठी. सुषमाताई म्हणतात, तुमच्या कृपेला मी पात्र नाही. स्वामी म्हणतात, असं म्हणू नकोस, पात्रता असल्याशिवाय मी कुणाला एवढं जवळ करत नाही. या सहा सात वर्षात तुला खूप जवळ येता आलं, दोन दोन तास जवळ बसून बोलता आलं, किती प्रश्न तू विचारलेस, त्यामुळे तुला मला जाणून घेता आलं. सुषमाताई म्हणतात, हो पण हा दगड फुटत नाही ना अजून. स्वामी म्हणतात, हा दगड नाहीस, हा हिरा आहे, माणिक आहे. जगाला त्याची किंमत नाही, पण मला आहे ना. तुझा सद्गुरूंविषयीचा भाव मला कळतो ना, त्यासाठी तू काय काय केलंस ते मला माहिती आहे. जग बोलतं ते बोलणारच, आपण लक्ष द्यायचं नाही. सुषमाताई म्हणतात, मला नकोच हे जग. स्वामी म्हणतात, उहुं, असं म्हणायचं देखील नाही. जग नको कसं? रागद्वेष वियुक्त असं सारे संत असतात. मला हे हवं, मला हे नको असं दोन्ही नसावं. प्रभू जे करील ते. तू कशाला आपलं ठरवतेस? मी कोण? मला नको म्हणतेस.
आपण भगवंताच्या हातातलं बाहुलं आहोत, तो करवील तसं करायचं. आपण कोण ठरवणार? हे मी करणार, हे मी करणार नाही, असं काही मनात आणू नये. आपण मस्त आनंदात राहावं. तो जे करील ते आपल्याला मान्य, त्याच्या वेगळा मी नाही. सुषमाताई म्हणतात, तुम्हाला हवं तसं मला अजून बदलता येत नाहीये. स्वामी म्हणतात, नको येऊ दे, जे काय बदलायचं ते मी बदलून घेईन ना, तू कशाला बदलतेस? ते सारं होईल, तू काही ठरवू नकोस, तू फक्त आनंदात राहा, म्हणजे सारं होईल. उगीचच किती व्यग्रता, डोक्यावर ओझं दिल्यासारखं. सारं भगवंत करतो ना, मग राहशील आनंदात. भगवंत आणि आपण, बस, दुसरं काही नको. तेव्हा असं काही ठरवायचं नाही. तरी मी आहे ना सारखा समोर, सकाळ दुपार संध्याकाळ, तरी ही स्थिती. मला माहिती आहे तुला काही नको या जगातलं, पण जगच नको म्हणतेस, हे तुझी प्रकृती बोलते, ते बरोबर नाही. का आनंदात राहता येत नाही? असं उपयोगी नाही. स्वामी पुढे म्हणतात, चिदाकाशात मन सारखं लीन होऊ लागलं की मग मनाची वक्रता, कटुता आपोआपच कमी होते. विचार विकार थांबतात. तसं ते मन आत्मरूपच होतं. मग अखंड लीनच राहतं, कधीच बदलत नाही. मनाला सारखा तो छंदच लागतो, मन स्वरूपातच राहतं. भगवंताच्या ठिकाणी अखंड लीन असतं. जरा वेळ मिळाला की तिथंच राहतं. असा मनाचा लय प्रत्यही बारा वर्ष झाला की मनाचा नाश होतो. मनच नाही अशी स्थिती होते. म्हणजे व्यवहारकाली मन वापरत असताना देखील आंतरिक भावात कधीच कमी होत नाही. परंतु मनाचा लय ही अत्यंत लांबची गोष्ट आहे. मन अत्यंत हट्टी आहे, ते जुने संस्कार सोडत नाही. सोहम ऐकतं, बुद्धीला पटतं, पण मन त्याचा स्वीकार करत नाही. त्याला जे हवं तेच ते स्वीकारतं. संत सगळं उघडं करून सांगतात. परमार्थाचा हा खेळ अत्यंत आनंदाचा आहे. मग मनाशी झगडण्यात सर्व वेळ जातो, त्याला इलाज नाही. मनाशी असं झगडावंच लागतं. मनाचा लय साधायचा तर ते केलं पाहिजे. त्यानंतर मनाचा नाश, त्यात मन भगवंताशी मिळून जातं, पण तोपर्यंत फार व्याप होतो.
या वाचनाबरोबरच एकोणीसशे एक्क्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण एकोणीसशे ब्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.